आज आईने बनवलेत छोटे छोटे कानवले. आणि हे कानवले आहे कुणाला का कुणाला द्यायचं खायला एवढं सगळं? हा
अरे खायला नाही केलं, देवाला निवत केला हे.
मग देव खातो का?
हा, वारुळाला घरातल्या देवाला असतं निवद हे.
होय. हो नाही नाही, मी काय नाक बी गय वारुळात.
तुला खायचं का?
हा नाही नाही, का कशाच केलंय पण?
नाही, तुला खायचं असलं करते जास्त. साखर घालून गुळ असतं पण, हा, गुळ असतं पण गुळ नाही म्हणून साखर घातली आहे.
फक्त साखर घालून केलंय का? साखर आणि गुळाचा कानवला.
हा, ते देवाला निवद दाखवायला.
वा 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 वा, मस्त केलाय मस्त.
दिंड असतं पहिलं आमच्या आईला दिंड करायची.
होय, दिंड काढायचे का?
पुरण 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 वाटायचं आणि ती मोठं मोठं करायचं चपातीसारखं आणि ती त्यात पुरण घालायचं आणि हे कोणी कोणी दुमतं करायचं आणि ती अं, उकडायचं ल ह्याच्या जेवारीच्या पाल्यात आणि ती खाया द्यायचं.
हा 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 हो ना नाग नाग दिव का?
नागदेव नाही, नागदेव नसतं, दिंड दिंड नागदेव ह्याला असते सुट नागदेव.
नाग असला मग अगं असलंच की असं गोल गोल. अगं त्या ह्याच्यात मकाच्या पाण्यात उकाडतात ती तीच का खायला?
हा, उकाडते ती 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 वेगळंच असतं.
बाजरीच्या बाजरीच्या पिठाचा. मग ही कसलं बनवायचं?
हे असं असतं सांगतो, दिंड कसलं असतं.
हा माहिती माहिती मला इथे ह्याच्यात कान मोडायचे त्याचे ना.
नाही नाही, असं असं
मग हो खाल्लंय असलं असलं खाल्लंय खाल्लं असलं पण ओवळून टाकायचं ना.
हे असं एवढं नाही, ते उघडून टाकायचं मुटकं असतात.
मग आता ज्या आईला काय कळ नाही मला काय.
तेव्हा काही दिंड असतं, हे असले दिंड होतं आमच्या आई लहानपणी करायची, आम्ही खेळायला जायचो.
खाल्लंय खाल्लंय मी असलं खाल्लंय. तुझी आई लहानपणी म्हणजे तू लहान असताना तुझी आई करायची का?
मी लहानपणी मी होती लहान. हा, आई करायची.
कुठे आता आहे?
आहे की घरी?
हाय होय.
का लावतो काय तिला विचारायचं.
नाही नाही कुठे म्हणलं ग, सहज विचारलं कुठे आहे.
हे असली दिंड करायची, पुरण घालायची आत आणि उकडायचं आणि खेळून झोका खेळून यायचं आणि दिंड खायचं आणि दुपारच्या पुढं मग स्वयंपाक करायचं मग पुरणपोळीचा.
हा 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 होय. मेहंदी कोणी काढली?
मीच काढली.
काय कुठली डिझाईन नक्षी? ओम ओम दिसतो ह्याच्यात, भारत दिसत नाही आपाचं नाव.
हा. <laughs>
हा काय इकडं बघू.
हा, बघ.
वा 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 वा, काय आमच्या आईची सुंदर मेहंदी आहे. आमच्या पण लहानपणी अशीच हातावर थापायची. नको नको म्हणता.
अरे तुम्हाला नादच नाही कशाचं तर काय करायचं मग?
काय नाही.
नाद नाही रे तुम्हाला. आताच्या पूर्वी कुठं मेहंदी काढीत नखपालीस काढीत नाही त्या.
आताच्या पोरींना रील्स बनवायला सांग की, युट्यूब रील्स मोबाईल बघ कशाला की मेकअप पुढं बसतात, आरशा पुढं तीन तीन तास हलत नाही तर.
अरे त्यांना देव कसला ते सुद्धा माहिती नाही. देव पूजा करायची, देवाला दाखवायचं निवड की आज काय आहे, सण सुद्धा आहे का काय आहे, असं काय माहिती नाही त्यांना.
हे काय इथं देव आहे. हम्म. असू दे, आजचं जनरेशन आहे ती. तुमच्या काळ तुमचा काळ होता, आताचा काळ वेगळा, अजून येणारे भविष्य पिढी वेगळी असणार आहे. काय
अरे वेगळं असलं तर देवधर्म विसरू नाही ना, देवधर्म केला पाहिजे ना सणासुदीला. हा, देव आ देवाला आपण बोललं तर आपला देव बघतो, आपण देवाला नाही बोललो देव काय म्हणेल?
बरोबर आहे बरोबर आहे. एवढं पण देवधराम करू नको, देवाने लय बघितल्यावरती मग.
काय नेतं काय मला उचलून वर?
नाही नाही, तसं काय नाही, मस्त छान.
हाय रामकृष्ण हरी पांडुरंगा.
बरं ती ही आणलं होतं मी, अं, हे बघ, ही ही आणलंय.
ते काय करायचंय की?
अं, याच्यामध्ये मी गवती चहा आणला या अं, साताऱ्यावरून स्पेशल.
हा.
आणि कुठे गेला ही सोडकी बघ, तुला दाखवतो. गवती चहा, आळूची पानं आणि करटीची भाजी. काल त्या आजी भेटल्या, त्या आजी भेटल्या होत्या, त्यांनी दिलं शंभर रुपयात सगळं दिलं.
नाही भाजी करायची की आता कांद्याची. हम्म.
मला तर वाटलं हे ऊसाचीच पानं आहेत पहिल्यांदा, पण ही गवती चहा याचा वास बिन बघ की कसं कसा वास येतो ह्याचा.
हम्म.
इथला इथला इथला.
हो ते चहा टाकायला लागतं हो, चहा टाकायला.
हां, चहा टाका नाही. आणि
ही आळूच पण आज नाही उद्या करेन, उद्या करायचं.
मग ही फ्रीजमध्ये ठेव की.
आज होत नाही.
हां आणि
हे काय भाजी दिली आता मला भाजी घालावं शिजायला.
हम्म.
भात परतला, पोळ्या केल्या तुला शेंगदाण्याच्या या टोपल्यात आता.
कुठे येतं शेंगदाण्याच्या पोळ्या? तूप घातलं का त्याला?
हम्म, घातलं.
भाकरीला घातलं घातलं का तूप?
भाकरीला नाही बाबा, पोळ्याला घातले.
पोळ्याला घातलं होय.
भाकरीला असतं होय.
हा हा, तुला काय आता आणले दोन चार किलो तूप, कुठे आंघोळ करते तुपाने फार. पूजा कुठे आहे?
म्हणजे आपण वर.
पूजा आपा वर वर तुम्ही जवानच होत चाललाय, माझेच कपडे वाहताय तुम्ही तर.
जेवण नाही मरायला आताच बघू नका, हात पाय लाकडं झाले.
हम्म, लाकडं असं काय चाळीस वय तर माणसं ऐंशी वर्षाचा अमिताभ बच्चन झाला, पंच्याऐंशी. काय करतोय र?
पतंगांवर लिहून ठेवलं आपलं इन्फॉर्मेशन, गावली बिवली कुणाला तर द्या आणून म्हणून असं लिहून ठेवलं सगळं, I D B D.
कसले काय number number pin code mobile number टाक की त्याच्यावर. अरे काय तो माणूस आहे का काय का? पतंग केली ती केली ती उलट्या बोड्याची केली हा. आणि ही ही सरळ आहे का?
ही सरळ आहे. हा, ह्याच्यावर नाव लिहिलं पण.
पिवड्या अय दाजाने काय केलं हे? आणि तुझ्या पायावर कोणी कार्यक्रम केलाय का?
डिझाईन बघितला डिझाईन
कोणी काढलं हे?
कस काय पैसे गेलाय.
हा, महालक्ष्मीच केलं. कोणी कोणी केलंय? कोणी काढले पायावर? हा मुख्याचा बाजार कोणी काढले? कोणी काढले मा बाबूने?
काय?
हे पायावर कोणी काढले?
आपण हा.
आपण आहे. मग हिथं एक काढायचा असतो ना. हा? चांगला शोभला असता नाकाव हिथं माग.
काढते की सांगितल्यावर.
हा हा, काय लाका तुम्ही लाका पाया बाराव काढता का?
आपणला सांगा की.
हा, बोचाव काढ चालू उद्या. तुम्हाला काय आकली बिकली आहेत का नाही तर? हा उगा बारक्या पोरीला कुठं कसं हे करता का तुम्ही?
मी तिला हळदी कुंकू.
हा त्याला काय कळत नाही, मोठे झाल्यावर करून देते का बघा बरं असलं. हा सारखा म्हणेन तुम्ही.
ती ही व्हिडिओ आता बघितल्या म्हणून मला काय पण करायची.
अहो, आपणनी केलं, आपणला बोला की.
हा अग बघ ना, अन धरत्यात तिला टाकालच करत्यात, धरत्यात काय तिला हळद कुंकू देवीचं मळवटच भरावत्यात तिला, पायाला काय ते हेच लावत्यात, काय हे आहे का नाही इज्जत बिज्जत काय? होय पिवड्या,
आपणला बोला की, आपा सांगते.
पिऊ नको, पिवले आपल्याला ही नको, ही नको.
ए पिवड्या पिवड्या तू टेन्शन घेऊ नको. मोठ मो-, मोठी झाली ना मोठी तू तर सगळ्यांना स-, ए काय ए तात्या इंचू वार काय समजते का? ए पिवड्या मोठी झाली ना मस्तपैकी मेकअप करायचा, केस अशी लांब लचक करायची. आता तुला काहीच नाही. केस कुठे तुझी बाबू? केस पिवड्या केस कुठे ते केस पिऊ केस.
दाखव तुझ्या हातात आता नाव टाकू.
हम्म, वड आता तू रेषा. अरे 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 अरे.
ते टिकलं काढते.
सर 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 थांब, ती केस दाखवते. सर के माग पिवड्या, केस कुठे आहेत तुला? केस केस कुठे आहेत?
बघ माझे केस.
पिवड्या, तुझं नाक कुठे? नाक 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 कुठे? नाक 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 पिऊ, नाक कुठे तुझं? नाक तिथं ठेवलंय का? पिवड्या, कान कुठे तुझं? कान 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 कुठे आहे तुझं?
कानातलं कुठे आहे तुझं?
कानातलं कुठे? कानातलं ओ
पिवड्या हातावर नाव लिहायला दाखव, हातात दाखवते ती, दाखव आपण कॅमेरे.
ते म्हणे तुम्ही गबसा तीन तीन काय काय पण सांगायला मला कन्फ्युज कर. थांब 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 थांब, ए थांब, ए ते वाढवून झालं, ती तशी बसली.
सॉफ्टवेअर हँग झाला थांबे.
ए पूजा उचलते तिने शीश बी केली काय की बघ बरं.
ती सॉफ्टवेअर हँग झाला तिथं.
पिवड्या काय ग?
<laughs> पिवड्या उठले बाया, तुमचा जा झाला मला काही म्हणतात.
उठ उठ.
नाही गेली काय पण म्हणते.
नाही ग, नाही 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 माझं बाबू नाही, माझ्या बाबूला शाळेत टाकायचं. शिक इथं पुस शिंबूड जरा, पुस पुस पॅन्टीला.
तुझं हाताचं नाव दाखव, तुझं नाव दाखव पप्पाला, पप्पाला दाखव.
ए पिवड्या, जाऊ का मी?
हो बाबा म्हणा.
कोण काढलं? कोणी काढलं? थांब थांब, तिची माझ्या बायच्या. पिवड्या, मांजर कुठे आपलं? कुठं? हा कुठे या? चल दाखव मला. चार दिवस झालं मांजर गायब झालं नाही, हिथंच दाखवते दरवाजा मागे या.
कुठं आहे?
मला वाटतंय शेवटची बार दरवाजा मागे बघितलं होतं काय की. कुठे आहे मांजर? मांजर कुठे आहे? मांजर मांजर कुठे आहे बाबू? पिवड्या
नंबर नंबर लिहितो नंबर.
काय? हा टाक की तात्या, नंबर टाक, ॲड्रेस, पिनकोड, बारामतीतला आहे, कितवीला आहे, बापाचं नाव, सात बारा उतारा टाक, सगळं टाक त्याच्यावरती.
घरात किती माणसं राहतात टाके.
हा, घरात किती मा म्हणजे चोराने राईट कार्यक्रम केला पाहिजे.
घरात काय काय वस्तू आहे ती सांग.
आयला का तू पतंग उडवाय निघालायला का?
यो खरंच नंबर टाकलाय काय? दिसना की काय?
लय
घरी कम्प्युटर आहे, कॅमेरा आहे.
नाही जाऊन टी सी कॉलेजवर पडायचा तुझा पोरीत न- पतंग काय ते. हम्म.
हा.
चला ए पूजा, चला ए जेवाय बिवायला दे जरा. चल, नवऱ्याची काळजी सेवा करत जा. सकाळ टावेलवर हिंडतोय. हा माझी पॅन्ट कुठे रे?
पप्पाला पॅन्ट जा, जा पप्पाला पॅन्ट.